अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. तर लवकरच वटसावित्री व्रत आलेलं आहे आणि सर्व महिलांचं आवडतं असं वटसावित्री व्रत आहे. वटसावित्री व्रताची, वटसावित्री पौर्णिमेची सर्व महिला आतुरतेने वाट पाहत असतात. तर या वटसावित्री व्रताला काय करावं, काय करू नये, कोणत्या चुका कराव्या, कोणत्या चुका टाळाव्यात, त्याचप्रमाणे अविवाहित मुली, गर्भवती स्त्रिया म्हणजे ज्या प्रेग्नेंट वुमन आहेत त्यांनी वटसावित्रीची पूजा करू शकतात का, त्याचप्रमाणे उपवासाला काय खावं आणि काय खाऊ नये, पौर्णिमेच्या दिवशी कोणत्या शुभ रंगाची साडी घालावी आणि कोणते रंग वापरू नये, त्याचप्रमाणे कोणत्या गोष्टींचं दान आपण या वटपौर्णिमेला करावं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. 21 जून वार शुक्रवार या रोजी वटपौर्णिमा व्रत आहे. लवकरच व्हिडिओ यासाठी बनवला आहे की ही माहिती तुम्हाला वटपौर्णिमेच्या आधी सर्वांना मिळावी यासाठी हा व्हिडिओ मी लवकरच बनवत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. ज्यावेळी सावित्रीने सत्यवानाचे प्राण परत मिळवले तो दिवस म्हणून वटपौर्णिमा व्रत साजरी केलं जातं. वटपौर्णिमेच्या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीला खूप आयुष्य लाभावं आणि सात जन्मी आपल्याला हाच पती मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. वडाच्या झाडाची पूजा करत असतात आणि देवाकडे आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं अशी प्रार्थना करतात. तर या पौर्णिमेच्या दिवशी कुठल्या गोष्टी महिलांनी केल्या पाहिजे, कुठल्या गोष्टी महिलांनी टाळल्या पाहिजे हे आज आपण जाणून घेऊया. पूजा कशी करावी, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पौर्णिमेचा प्रारंभ 21 जूनला शुक्रवारी सकाळी 7:32 होणार आहे आणि 22 जूनला शनिवारी सकाळी 6:38 संपणार आहे. त्यामुळे आपल्याला 21 जूनला म्हणजे शुक्रवारी आपल्याला पौर्णिमा साजरी करायची आहे. अविवाहित मुली ज्या आहेत त्या वटसावित्रीचं व्रत करू शकतात का? तर बघा, ज्या विवाहित महिला असतात त्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपलं कुटुंबात सुख शांती समृद्धी नांदावी यासाठी हे व्रत करत असतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी 7 जन्मी हाच पती मिळावा यासाठी हे व्रत करतात. आणि ज्या अविवाहित मुली आहेत त्याही हे व्रत करू शकतात, चांगला जीवनसाथी मिळावं यासाठी आणि आपलं लग्नानंतरचं आयुष्य सुखाचं चालावं यासाठी तुम्हीही अविवाहित मुलीही हे व्रत करू शकतात. कुठल्या चुका या दिवशी महिलांनी टाळायच्या आहेत ते आता आपण पाहूया. बघा, बऱ्याच ज्या महिला असतात त्या वर्किंग असतात आणि वटपौर्णिमेला सुट्टी नसते, त्याच्यामुळे त्यांना व्रत करण्याची इच्छा तर असते, उपवास करण्याची इच्छा असते, पूजा करण्याची इच्छा असते, पण त्यांना वेळ नसतो. त्या वेळेअभावी काय करतात की वडाची एखादी फांदी तोडून आणतात आणि त्याची घरामध्ये येऊन पूजा करतात. पण वडाची फांदी कधीच तोडायची नाहीये आणि ज्या दिवशी तर वटसावित्रीची पौर्णिमा आहे त्या दिवशी तर वडाचं पानही फांदीही तोडायची नाहीये. तुम्हाला जर पूजा करायचीच आहे तुम्ही घरातच पूजा करा, पण छोटंसं का होईना एखादं वडाचं झाड आणा, म्हणजे संपूर्ण झाडाची तुम्हाला पूजा करायची आहे.
बऱ्याच ठिकाणी काय होतं की एखादी फांदी आणतात आणि त्या फांदीची पूजा करतात, पण हे अगदीच चुकीचं आहे. तुम्ही छोटंसं रोपटं आणा आणि त्याची पूजा करा. तुम्ही जर फांदीची पूजा केली तर त्याचे वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. त्यामुळे कृपा करून तुम्ही छोटंसं का होईना त्या झाडाची पूजा करा. तुमच्या घराच्या आजूबाजूला असेल त्या ठिकाणी वडाची पूजा करा. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला काळ्या बांगड्या, पांढऱ्या बांगड्या या वटसावित्रीच्या पौर्णिमेला चुकूनही घालायच्या नाहीयेत. त्याचबरोबर साडीचे शुभ रंग आहेत त्याच्यामध्ये तुम्ही गुलाबी कलर, पिवळा कलर, लाल कलर, हिरवा कलर, केशरी कलर किंवा नारंगी कलर अशा कलरच्या साड्या तुम्ही परिधान करू शकता. तुम्हाला पांढऱ्या कलरची साडी, काळ्या कलरची साडी आणि निळ्या कलरची साडी अजिबात परिधान करायची नाहीये. हे जे शुभ रंग सांगितलेत यातील कुठलीही साडी तुम्ही परिधान करू शकता. वटसावित्रीच्या दिवशी तुम्हाला कुठल्या रंगाची साडी परिधान करायची आहे किंवा त्या कलरमध्ये कोणते नियम पाळायचे आहेत हे याबद्दल आपण आधी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा की वटसावित्री पौर्णिमेला कुठल्या कलरची साडी घातली पाहिजे, कुठल्या कलरची साडी नाही घातली पाहिजे किंवा अजून काय नियम पाळायचे आहेत, तर ते तुम्ही नक्की पहा. वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी घरामध्ये मांसाहार अजिबात करायचा नाहीये. वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आणि वटसावित्री पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशीही तुम्हाला नॉनव्हेज हे सगळं वर्ज्य करायचं आहे. कारण बघा, पौर्णिमा ही 2 दिवसाची आलेली, 2 दिवस जोडून येते, त्यामुळे तुम्ही कृपा करून या छोट्या छोट्या चुका असतात पण या टाळा, की याच्यामुळे काय होतं की आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभण्यासाठी आपण प्रार्थना करतो, पण या छोट्या छोट्या गोष्टींकडेही आपल्याला लक्ष द्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्या कुटुंबामध्ये वाद होणार नाहीत याची काळजीही तुम्हाला घ्यायची आहे. घरामध्ये सर्वांनी हसत खेळत राहायचं आहे, सर्वांनी एकमेकांशी प्रेमाने बोलायचं आहे, आदर द्यायचा आहे, सर्वांचा रिस्पेक्ट करायचा आहे. अजिबात कोणाशीही भांडणं करायची नाहीये, वाईट बोलायचं नाहीये. आता या ज्या गोष्टी आहेत त्या एका हाताने होत नसतात, कारण टाळी एका हाताने वाजत नसती. त्यामुळे जे पण जेंट्स लोक, जे पण पुरुष हा व्हिडिओ पाहत असतात तर त्यांनीसुद्धा या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. जर तुमची पत्नी तुमच्यासाठी हे व्रत करत असेल तर तुम्हीही तिची काळजी घेतली पाहिजे, तुम्हीही तिचा रिस्पेक्ट केला पाहिजे. त्यासोबतच पुरुषांनी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आहे की घरातल्या स्त्रीचा अपमान केला नाही पाहिजे. म्हणजे फक्त पौर्णिमेच्या दिवशीच का तर नाही, इतर दिवशीही तुम्ही अजिबात घरातल्या स्त्रीचा अपमान करू नका, कारण घरातली जी स्त्री आहे ती माता लक्ष्मी समान मानली जाते. आणि ज्या घरामध्ये सतत एखाद्या स्त्रीचा अपमान होत असेल, तिला शिवीगाळ केली जात असेल, तिचा रिस्पेक्ट केला जात नसेल, तर त्या घरामध्ये त्या घराचं कधीच भलं होत नाही, तिथे माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा या गोष्टी लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे महिलांनी आणि पुरुषांनी त्यांच्या घरामध्ये जी वरिष्ठ मंडळी आहेत, जे आपल्यापेक्षा ज्येष्ठ आहेत, त्यांचा आदर करायचा आहे. जर तुम्ही एका साईडला व्रत करताय आणि जर तुम्ही तुमच्या घरातील वरिष्ठ मंडळींचा अपमान करत असाल, त्यांना शिवीगाळ करत असाल, त्यांना रिस्पेक्ट देत नसाल, तर तुम्ही केलेल्या व्रताचा काहीच फायदा होत नाही. त्यामुळे आणि या दिवशी आपल्याला आवर्जून आपल्या घरातील ज्येष्ठ व्यक्तींचा आशीर्वाद घ्यायचा असतो, त्यामुळे तुम्ही त्यांचा रिस्पेक्ट नेहमी करत जा. तुम्हाला घरामध्ये किती शांतता ठेवता येईल, किती सकारात्मक वातावरण तयार करता येईल हे तुमच्या हातामध्ये आहे.
ज्या प्रेग्नेंट महिला आहेत त्यांनी वटसावित्री व्रताचं जे व्रत आहे ते तुम्ही करू शकता, पूजा करू शकता. पण आपण ज्या वडाला ज्या आपण प्रदक्षिणा घालत असतो त्या प्रेग्नेंट वुमनने वडाला प्रदक्षिणा घालायच्या नाही. तुम्ही भले लांबून नमस्कार केला तरी चालेल, तुम्ही पूजा केली तरी चालेल, पण फक्त तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या नाही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे महिलांनी या दिवशी झोपणं टाळायचं आहे. बघा, आपण काय करतो, व्रत करतो, पण दिवसभर जर 2-2 3 तास झोपलो तर त्याला काहीही अर्थ होत नाही. त्यामुळे झोपायचं तर अजिबात नाही आहे.
वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला बाहेरचे अन्नपदार्थ, शिळे अन्नपदार्थ खायचे नाही आहेत. उपवासासाठी काय खायचे हे आपण पुढे पाहूयात. त्याचप्रमाणे या दिवशी महिलांनी आवर्जून त्यांच्या स्वभावामध्ये बदल करायचा आहे. कोणालाही शिवीगाळ करायची नाही आहे, कोणाबद्दलही अपमानित, कोणी आपल्याकडून कोणीतरी अपमानित होईल असं वागायचं नाही आहे. ज्येष्ठ व्यक्तींचा आदर करायचा आहे आणि कधीच कोणाशी आपलं कंपॅरिझन करायचं नाही आहे. सतत सगळ्यांविषयी चांगला विचार मनामध्ये ठेवायचा आहे, कोणाविषयी वाईट विचार करायचा नाही आहे. कुठलंही व्रत करताना, पूजा करताना जर आपले कपडे व्यवस्थित असतील तर ते व्रत आपलं पूर्णत्वात जातं असं म्हटलं जातं, बरोबर. तर मग वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंगाला आणि हिरव्या रंगाला अतिशय महत्त्व आहे. या रंगांना सौभाग्याचं प्रतीक म्हटलं जातं, त्यामुळे लाल कलरची, हिरव्या कलरची साडी तुम्ही परिधान करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे या लाल रंग, हिरवा रंग यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदत असते. त्यामुळे तुम्ही या कलरच्या साड्या नक्की त्या दिवशी घाला. आता वटपौर्णिमेच्या उपवासाला आपल्याला कुठले पदार्थ खायचे असतात? आता उपवास म्हटलं की आपल्यासमोर आधी येतं ते म्हणजे साबुदाणा. पण तुम्ही जर पाहिलं तर साबुदाणा कशा पद्धतीने बनला जातो हे जर तुम्ही पाहिलं ना तर बघा, साबुदाणा हा उपवासाला चालतच नाही. त्याच्याऐवजी तुम्ही दूध पिऊ शकता, फळे खाऊ शकता, ड्रायफ्रूट खाऊ शकता, त्याचप्रमाणे तुम्ही चहा पिऊ शकता. अशा यानेही तुमचं पोट भरलेलं राहतं. आपल्याला वटसावित्रीचा उपवास हा पूर्ण दिवस करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी 10च्या नंतर तुम्ही उपवास सोडू शकता. तर तुम्ही दूध, फळे, ड्रायफ्रूट अशा गोष्टी खाऊ शकता. वटपौर्णिमेच्या उपवासाला खिचडी, भगर ह्या गोष्टी चालत नाही, त्यामुळे तुम्हीही खाऊ नका आणि उपवास हा दुसऱ्या दिवशी 10च्या नंतरच तुम्हाला सोडायचा आहे. आता वटपौर्णिमेच्या व्रताच्या दिवशी आपल्याला कुठल्या गोष्टींचं दान करायचं आहे तर झाडूचं. बघा, आपण लक्ष्मीपूजनला झाडू लक्ष्मी स्वरूप मानून त्याची पूजा करत असतो, बरोबर. मग आपल्याला अशाच झाडूचं दान करायचं आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी शुक्रवारही आहे आणि माता लक्ष्मीचं रूप, माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं हे झाडू, त्यामुळे तुम्ही झाडू दान करू शकता. तुम्ही काय करा, एक झाडू घ्या आणि तो मंदिरामध्ये दान करून या. तो तुम्हाला दान कसा करायचा आहे, मंदिरामध्ये जायचं, तिथे कोणी नसताना तो झाडू ठेवायचा आणि रिटर्न घरी यायचं आणि कोणालाही सांगायचं नाही की मी झाडू दान केला. नाहीतर आपण काय करतो, मंदिरामध्ये झाडू ठेवून येतो आणि आलं की सगळ्यांना सांगणार, अरे मी झाडू दान केला, मी झाडू दान केला. तर त्या दानाचं काहीही अर्थ राहत नाही. तुम्ही मंदिरात जा, तिथे कोणी नसताना तो झाड ठेवा, त्याला गुप्तदान असं म्हटलं जातं, जे की ज्याला आपण दान केलंय त्याला सुद्धा कळणार नाही. म्हणजे देवाला नाही म्हणत मी, पण मंदिरामध्ये जे पुजारी लोक वगैरे असतात किंवा इतर लोक असतात, कोणाच्याही नजरेस न जाता तो झाडू तिथे ठेवून या.
आणि घरी आल्यानंतर मग कोणालाही सांगू पण नका की मी हे दान केलेलं आहे, त्याला गुप्तदान असं म्हटलं जातं. आणि मंदिरामध्ये शक्यतो आपण हा झाडू वगैरे दान केल्यानंतर तो असा फेकून वगैरे दिला जाणार नाही आहे, त्याचा पूर्णपणे वापर होणार आहे. त्यामुळे तुम्ही शक्यतो मंदिरामध्ये झाडू दान करा. वटसावित्री पौर्णिमेचं व्रत कसं करावं आणि या दिवशी कुठल्या सेवा कराव्या. बघा, आपण काय करतो की शुभ दिवस असेल, सण असतील तर त्या दिवशी विशेष सेवा करून त्याचं पुण्यफळ आपल्या पदरी पाडून घेत असतो. तर वटपौर्णिमेचं व्रताची पूजा कशी करावी आणि कुठल्या विशेष सेवा कराव्या यावरती मी एक व्हिडिओ लवकरच घेऊन येणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्या चॅनलवरती मिळून जाईल. तर अशा प्रकारे वटसावित्री पौर्णिमा कधी आहे, वटसावित्रीच्या पौर्णिमेच्या दिवशी महिलांनी कुठल्या चुका करू नये किंवा महिलांनी कुठले नियम पाळावेत, उपवासाचे कोणते पदार्थ खावेत, उपवास कधी सोडावा, पौर्णिमा कधी आहे, कुठल्या रंगाची साडी घालावी किंवा कोणते नियम पाळायला हवेत, अशा बऱ्याच प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमधून जाणून घेतलेले आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी कुठल्या शुभ रंगाच्या साड्या आहेत आणि कुठले अशुभ रंग आहेत, बांगड्यांचे असतील, टिकल्यांचे असतील, या सर्व गोष्टींची माहिती जाणून घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमधील व्हिडिओवरती क्लिक करून तो व्हिडिओही पहा आणि त्यानुसार नियम पाळा. आपण छोट्या छोट्या गोष्टी पाळतो पण त्याचा जो बेनिफिट असतो तो आपल्यालाच मिळत असतो, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी त्याचा उपयोग होत असतो. त्यामुळे तुम्ही नक्की त्या गोष्टी पाळा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.